नगर मनमाड महामार्ग रस्त्याच्या कामात पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून अटक करा या मागणीसाठी रस्ते अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी तहसील समोर दशक्रिया विधी करत मुंडन आंदोलन केलं. नगर मनमाड महामार्गावर गेल्या काळामध्ये शासनानं कोट्यवधी रुपये खर्च करून खड्डे बुजवले, मात्र पहिल्याच पावसात पुन्हा खड्डे जैसे थे झाले. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे एकाच आठवड्यामध्ये 5 निष्पाप नागरिकांचे त्यामध्ये जीव गेलेत. शासनाला आमचा जीव किड्या मुंग्यांप्रमाणे स्वस्त वाटत आहे का? म्हणून रस्त्याच्या कामामध्ये पैसा खाणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करा, अन्यथा येणाऱ्या 7 दिवसामध्ये नगर मनमाड महामार्ग चक्काजाम करू असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. नगर मनमाड महामार्गावर रस्ते अपघातात मृतांच्या संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मुंडन करत दशक्रियाविधी मोर्चा नेला. अपघातामध्ये सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश दत्तू साबळे, सुभद्रा जगधणे, ज्ञानदेव बलमे यांचे अपघाती निधन झाले होते. म्हणून मैताच्या संतप्त नातेवाईकांनी हे तहसीलसमोर आंदोलन करत रोष व्यक्त केलाय.
केलं ते गेले कुठं? ही जबाबदारी कुणाची आहे? हे खड्डे भरले पण ते लगेच पहिल्या पावसात उखडून गेले. या जनतेच्या पैशाचा अपव्यय झाला. पैशाचा एक वेळ ठीक आहे, पण 3 बहुमोल जीव त्याच्यामुळे गेलेले आहेत. हे नुसतं काय कंटेनरचा ड्रायव्हर याला कारणीभूत नाही, तर ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये पैसे खाल्ले ते अधिकारी देखील याला जबाबदार तेवढ्याच प्रकारे आहेत. ज्यांनी या मेंटेनन्सच्या कामामध्ये पैसे खाल्ले असतील, निकृष्ट दर्जाचं काम ज्या ठेकेदारांनी केलं असेल तो देखील या मृत्यूला तेवढा जबाबदार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आरोपी म्हणून तो ठेकेदार असेल किंवा ज्या अधिकाऱ्यांचं काम होतं हे काम नीट चाललंय का नाही बघायचं, त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, हे आमचं म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? तुम्ही आम्हाला कायद्याच्या पळवाटा सांगू नका. 3 जीव, अरे 3 जीव तर ह्या आठवड्यामध्ये गेलेत, परंतु गेल्या 2-4 वर्षात बघितलं तर 1000च्या जवळपास आकडा गेलेला आहे. एवढे लोक मरतात, आमच्या जीवनाची काही किंमत आहे का नाही? काय कमीत कमी एखादा गुन्हा दाखल झाल्यावरती पुढचा अधिकारी काळजी घेईल की नको बाबा, आपण जर याच्यामध्ये पैसे खाल्ली, माती खाल्ली, लोकांचे जीव गेले तर आपल्या नोकरीला धोका होईल, आज जर पुढच्या अधिकाऱ्यावर बसेल. म्हणून आमचं म्हणणं आहे त्या अधिकाऱ्यांवर देखील आज गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणजे या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आमच्या जीवाचं मोलच राहिलेलं नाही काय. मेली माणसं जाऊ द्या, मन एखादा मोर्चा येतो, भानगड होतात, परत हाय तसंच पहिल्यासारखं चालू आहे. मी खरं याच्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की आता ठीक आहे, रस्त्याचं काम परत टेंडर झालेलं आहे, नवीन रस्त्याचं काम होईल. आमचे खासदार निलेश लंके साहेबांनी दोनदा दोनदा त्या ठिकाणी उपोषण केलं होतं या रस्त्याचं काम चालू व्हावं म्हणून. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आमच्या मागण्या मांडत असतो, पण अधिकाऱ्यांचं काम आहे जेव्हा काम मंजूर होतं त्यावेळेस ते चांगल्या प्रकारे होणं. जर एवढे कोट्यावधी रुपये खर्च करून लगेच 2-4 महिन्यात खड्डे पडत असतील आणि माणसांचे जीव जात असतील तर या अधिकाऱ्यांना आपण दोषी का धरू नये?
चूक नाही का त्यांची? चूक आहे ना. चूक असेल तर मग शिक्षा फक्त त्या कंटेनरवाल्याला तुम्ही 2-4 दिवस आत राहील, इन्शुरन्सचे पैसे मिळतील, काय होणार नाही पुढे काय. पण अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला तर पुढच्या अधिकारी त्या ठिकाणी दबावात राहतील आणि पुढच्या आमच्या माणसांचे जीव वाचतील, हा आमचा त्याच्यामध्ये हेतू आहे. आज आता मला साहेब म्हणले की आम्ही जे ज्यांनी कोणी फिर्याद दिली होती ते पुरवणी जबाब आम्ही देतो, कारण पहिल्या आरोपीमध्ये फक्त तुम्ही ठेकेदाराचं नाव घेतलं नसेल. आम्ही आज या ठिकाणी आता चर्चा झाल्याप्रमाणे पुरवणी जबाब मला वाटतं जे तुम्ही गुन्हा नोंदवला असेल आम्ही परत पुरवणी जबाब देतो, त्याच्यामध्ये आम्ही अधिकाऱ्यांचं नाव, ठेकेदाराचं नाव टाकू. तुम्हाला या जबाबानंतर जर त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली नाही, आम्ही हा असं नाही की बाबा आता आले मोर्चाला आणि गेले असं होणार नाही. याच्यामध्ये हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आम्ही आज जबाब त्या ठिकाणी आमचं लिहून देतो. आम्ही त्या अधिकाऱ्यांचे नाव याच्यामध्ये टाकतो, पद असतील नावाने पण त्या पदाच्या अधिकाऱ्यावरती पद टाकू. 7 दिवसाची आम्ही तुम्हाला या ठिकाणी म्हणून देतो, 7 दिवसाची. 7 दिवसामध्ये त्या अधिकाऱ्यावरती आम्ही जे जबाब दिला त्यानुसार तुम्ही गुन्हा नोंदवून त्याला अटक झाली पाहिजे किंवा तो बडतर्फ तरी झाला पाहिजे. हे जर 7 दिवसात झालं नाही तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण आज रास्ता रोको मी म्हणलं नको, आपण रास्ता रोको करायचो, बरेच वाहतूक असते, वाहतूक जाम होईल, त्यातनं परत एखादा अपघात झाला तर आणखीन कोणाचा तरी जीव जायचा, या हेतूने मी रास्ता रोको नको म्हटलं. ठीक आहे, आपण इथे येऊ, पण मात्र आम्ही लोकशाही मार्गाने इथे चाललोय, तुम्हाला निवेदन देतोय, पुरवणी जबाबामध्ये आमचं म्हणणं मांडून देतोय. 7 दिवसामध्ये त्या National Highway Authority of India याच्यात PWD सार्वजनिक विभाग, राज्य सरकारचा याच्यामध्ये काही संबंध आहे, याच्यामध्ये केंद्र सरकार म्हणत नाही ते मोदी सरकार म्हणतात, त्यांचा संबंध आहे. राज्य सरकार त्याच्यात काही संबंध येत नाही, केंद्रातल्या सरकारचा याच्यामध्ये संबंध आहे. आम्ही तुम्हाला त्यांचं जे National Highway Authority of India म्हणून जे आहेत त्यांच्याकडे हे काम आहे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांवरती आम्ही आज पुरवणी जबाब देतो. गुन्हा जर 7 दिवसामध्ये नोंदवला गेला नाही तर मात्र आज हे आम्ही काल नियोजन करून आलो, पण 7व्या दिवशी मात्र मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं नगर मनमाड रस्ता जाम केला जाईल आणि अजिबात मात्र त्या ठिकाणी उठणार नाही तुम्हाला सांगतो. आम्ही आज जबाब, साहेब मला म्हणले की पुरवणी जबाब मी घेतो म्हणून अधिकाऱ्यांच्या नावाने, आपण आज जबाब देऊ आणि 7 दिवसामध्ये मात्र तुम्हाला सांगतो, हे शेवटी आम्ही किती लोकांनी या ठिकाणी मरायचे, किती म्हणजे किती जण मी तर म्हणे शहीद झालेत, आता पण हजारो लोक गेलेत. आमच्या लोकांच्या जीवाची काहीतरी किंमत ठेवा आणि एका अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करायला एवढ्या हजारो लोक जर जात असतील आणि एका अधिकाऱ्यावरती जर सरकार गुन्हा दाखल करत नसेल तर आमचा संयम त्या ठिकाणी अजून राहणार नाही. आठवड्याभरामध्ये आम्ही नगर मनमाड हायवेवरती करायचं रास्ता रोको.
अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल होऊन त्याला अटक तरी झाली पाहिजे किंवा शासनानं, केंद्र सरकारनं त्याला बडतर्फ तरी केलं पाहिजे, या आमच्या मागण्या आहेत. हे आज आम्ही इथं आता पुरवणी जबाब त्यांनी घेतो बोललेले आहेत, तो आपण जबाब देऊ. ज्यांनी कोणी तिन्ही गुन्ह्यामधल्या फिर्यादी दिल्या असतील त्यांनी तो परत आज इथं आपण पुरवणी जबाब देऊ आणि आठवडाभरानंतर मात्र जर त्याला अटक झाली नाही तर मात्र आम्ही ऐकणार नाही या ठिकाणी. नाही, आम्ही आंदोलन त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. मी सांगतो, मी या ठिकाणी मागं हटणार नाही म्हणजे नाही, अजिबात सांगतो. आमच्या लोकांचे जीव म्हणजे काय कवडीमोल किमतीचे नाहीत. या तिघांचे जीव गेले, ह्याच्यातून काहीतरी पुढे निष्पन्न झालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना आहे. या माध्यमातून ह्या सरकारला, पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मी अशा प्रकारे आज आपलं हे निवेदन दिलेलं आहे. आठवड्याभरामध्ये ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. नसलं तर मात्र खूप मोठा गोंधळ त्या ठिकाणी होईल. त्याला जबाबदार राज्य सरकारचे अधिकारी, केंद्र सरकारचे अधिकारी राहतील, एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद.
नगर मनमाड महामार्गाचं काम जलद गतीनं सुरू व्हावं यासाठी सोमवारी सकाळी 11 वाजता राहुरी तहसील कार्यालयावर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मोर्चा काढला होता. याप्रसंगी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.